मी आज कच्च्या टमाट्याची, हिरव्या टमाट्याची भाजी करते, करून टाकवते. तेल टाकले 1 चमचा. आता मोहरी टाकते 1 चमचा. जिरं टाकते 1 चमचा. हिरवी मिरची टाकते. थोडी कोथिंबीर टाकते. अर्धा चमचा हळद टाकते. आणि भरपूर सारा कांदा टाकते. कांदा पण उभा चिरून घेतलाय. थोडंसं तेल टाकते. तर पूर्ण हिरव्या मिरचीच आहे. आणि कच्ची टमाटे सगळे धुवून बी काढून घेतलेले आहेत पूर्ण. हे अशी पातळ पातळ चिरायची आणि सगळं बी काढायचे, बी एक पण जाऊन द्यायचं नाही. टमाट्याची भाजी आहे असं कोण सुद्धा ओळखणार नाही. हे टमाट्याची केली का दुसरी कशाची केली आहे. आंबट तर नाहीच लागणार, लागतच नाही. पण टमाट्याची भाजी आहे कशाची आहे ओळखूच येणार नाही तुम्हाला.
कोथिंबीर टाकते. हे टमाटे टाकते त्यात मी. टमाट्याची भाजी आहे की दुसऱ्या कशाची आहे ओळखणारच नाही. आणि मीठ टाकते मी आता. आता ह्यात काय मीठ नसतंय, वरी मिरची चिरून टाकली आपण, म्हणजे मीठ लागणार थोडं. आणि तर हिला काय शिजायला पाणी लागत नाही, काही डाळ बिळ आपण काय घालणार नाही, फक्त टमाटे आणि कांदा जिरं मोहरी आणि शेंगदाण्याचं जाडं कूट इथं टाकणार आहे. पाणी लागत नाही, काय नाही शिजायला, ते आमच्या पाण्यावर.
माझा व्हिडिओ आवडला जरा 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 तरी तरी मला एक लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करा. कसं वाटला व्हिडिओ ते पण सांगा. बघा, मी टमाट्याची भाजी केली, कच्च्या टमाट्याची भाजी केली आहे. ना लाल मसाला ना काळा मसाला, हा कुठलाच मसाला वापरला नाही. हिरवी मिरची, जिरं, मोहरी, कांदा, शेंगदाण्याचं कूट जाडं कूट करून टाकले, जिरं, मोहरी आणि हिरवी मिरची आणि हळद थोडी, थोडा मसाला घातला आहे, कोथिंबीर. अशी या पद्धतीने एकदा भाजी हिरव्या कच्च्या टमाट्याची करून बघा कशी लागते ते सांगा. डब्याला याला खूप छान लागते. कशी कशी वाटते ते पण सांगा. खूप छान म्हणजे खूप छान लागते भाजी पिकल्या लाल टमाट्यापेक्षा खूप. ही अशी भाजी चपातीवर चांगली लागते, भाकरीवर पण चांगली लागते आणि कशावर पण चांगलीच लागते ती. हे चपाती पण यावेळी मस्त केली छान. कशी वाटली भाजी चपाती ते सांगा, कसं माझं जेवण वाटलं ते सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मनापासून. आणि एक तरी लाईक नक्की करा व्हिडिओ बघितल्यानंतर. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.